असं आहे की बाबा रोज रोज जे काही आपण तेच ते करत बसायचं, त्याच्यापेक्षा एकदाचंच मोकळं झालेलं बरं असतंय, बरोबर की नाही? माझ्या सर्व ताईंच्या सांगण्यावरून की बाबा आपण लास्ट टाईम एकदा बघायचं बाबा कोर्टातून काय होईल ते. तर वकिलांना भेटायला आलो आहे मी कोर्टामध्ये की तिला नोटीस पाठवायची आपल्याला की बाई, मी नांदवायला तयार आहे आणि तुला नांदायला यायचं का नाही, असा काय काय उल्लेख करून त्यांचं ते एक पाठवून देईल नोटीस त्यांना. मग त्या नोटीससाठी आलो आहे मी. कोर्टात आहे आणि वकील बोलले थोडासा वेट कर, बोल म्हटलं. मग मी आलो आहे साईडला आणि तब्येतीचं मात्रम कसं आहे की बरं आहे माझं. आता बघायचं एवढी नोटीस ती सोडवून काय तिचं याच्यावरती उत्तर येईल, तिला नांदायला यायचं का नाही, सर्व काही फिक्स. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मला काही सुचना ना कोणत्या कामा बाबा इकडं तिकडं जायचं काही सुचना. त्यामुळं एकदा बघावं तर लागेल ती काय म्हणते कोर्टातून. हं? त्यामुळं आलो आहे कोर्टात मी. मग तुम्ही म्हणताय विचार सोडून दे, येतील बरोबर, जास्त तू पण त्यांना भाव देऊ नको. पण तिला लय डिमांड आलाय. बाई तुला आता ही नोटीस पाठवतोय मी, लास्टचंच विचारणार आहे. आता मी असं विचारून थकलोय ना, तर असं तुला विचारणार ना कागदपत्री की तुला यायचं का नाही म्हणून. आणि आता तुझं काय काय मन येतं आहे आणि काय नाही, तुला आता यावरती तुझं फिक्स होऊन जाईल, तुला यायचं असेल का नाही, काय म्हणायचं ते एकदाचंच तू सांगायचं. पुन्हा तू मला ओळखायचं नाही आणि मी तुला ओळखत नाही. तू लांब मी लांब, आपण एकमेकांपासून लांब लांब. उगाच कशाला बळजबरी करू तुला तरी आता. हं? तर का हाय तुझं सांग मला नक्कीच. आणि लेकरासाठी फोन आणि ताण आणि इकडं तिकडं इकडं तिकडं सांगायचं नाही की बाबा लेकराला न्या, इथं नाही राहत माझ्याजवळ, असं तसं काही तसलं बोलायचं नाही. जर तू आलीस तरच मी त्यांना पण आणणार, नाहीतर मी काय आणत नाही. मी आता एकटा जीवन सदाशिव, कुठं पण भटकल, कुठं खाईल, कुठं झोपल ते माझं मलाच माहीत नसणार आहे. एकट्या जीवाचं काय असतंय, कुठं पण भटकला तरी. आज जरा माझा मूडच ऑफ आहे बरं का. काय माहीत मला खूप एकटं एकटं वाटतोय आणि नाराज वाटतोय खूप, म्हणजे खूपच एकटं एकटं वाटायलंय. असं वाटतंय की जोरात ओरडू ओरडून रडावं. काय माहीत काय व्हायलंय मला, जोरात ओरडावं वाटतंय असं आ आ करून जोरात. एवढं आतल्या आत गुदमरायलोय ना मी, तुम्हाला काय सांगू. तुम्ही आता ज्याचं त्यालाच कळतंय, ते म्हणत नाही का ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय, तशी गोष्ट आहे.
लई म्हणजे लई असं मला उदास उदास वाटतोय, असा खूप एकटा पडलोय या जगात मी असं वाटतंय. <laughs> देवानं मला, मी लहान असतानाच मला माझा दी एंड करून टाकायचा होता, म्हणजे एवढं झालंच नसतं. आणि ते का अर्धी स्टोरी राहिली ना, म्हणजे लग्न का लवकर झालं, खूप कमेंट आल्या मला की दादा पूर्ण कर, ते सांग की काय झालं लग्नाचा विषय खतम कसं काय केला, कसं काय बरं एवढ्या लवकर लग्न झालं तुझं, ते काय विचारत होते. पर काय वेळच भेटाना सांगायला. लास्ट वेळेस आहे, तुला लास्ट चान्स आहे, आता पण सुधारू शकते तू. आणि हा निमुताई, तुम्ही ज्यावेळेस येचाल ना तुळजापूरला तर मला सांगा नक्कीच, भेटू आपण. खरंच लई एकटं वाटतंय मला, असं वाटतंय जोरात ओरडावं बा म्हणून, जोरात असं गोंधळ करावा. इथं ओरडलच्या नंतर मला इथूनच अटक करण्यात येईल कोर्टात. असा व्हिडिओ बनवायला देखील मी किती लांब येऊन असं बसलो आहे. लोक आहेत माझ्या समोर आमोरासमोर असे बसलेले कुठं कुठं, परंतु मी काय त्यांना दाखवत नाही. असं लांब लांब बसलेत बघा, बसलेत असे लांब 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 लांब, ज्याच्या त्याच्या टेन्शनमध्ये असतात ना, ज्याचं त्याचं काय ना काय, रिलॅक्सपणे बसलेत. मला पण शांत बसायला इथं आवडायला आहे, म्हणूनच मी इथं बसलो आहे. परंतु एकटं एकटं खूप वाटतंय मला. काय हो, माझ्या जिंदगीत अर्थच राहिला नाही. खरंच काहीच माझ्या जिंदगीत अर्थ राहिला नाही, काहीसुद्धा नाही. या हातांचा असा प्रॉब्लेम व्हायला आहे ना, कुठं एकच दिवस गेलो कामाला आणि काय माहीत हात जर दुखत्यात ना, मोबाईल पकडू वाटच ना मला. स्टँड असणं गरजेचं आहे, पण आमच्या भागात भेटत नाही ना स्टँड. पण होता, मी ऑनलाईन मागवला होता एकदा, पण लेकरांनी तोडून टाकला तो. त्रिशानं जोरात ओढला का त्याचा जो काही तो प्रेशरचा भाग असतोय तोच तुटला माझ्याकडून, त्यामुळं तो नाही आहे माझ्याकडे. खरं तर मी ज्यावेळेस दादाकडे गेलतो ना कल्याणला, त्यावेळेस त्यांनी पण म्हटलं की तुला तो स्टँड घ्यायचा होता रे. म्हटलं खरं माझ्या पण लक्षात नाही राहिला. आम्ही त्यावेळेस आलतो परत, माझ्या पण लक्षात राहिला नाही. तिथं खूप होते स्टँड मुंबईमध्ये, पण आणला नाही मी. आता आणखीन चाललेत आमच्या गल्लीतले पोरं वगैरे भरपूर जण चाललेत, बघू त्यांच्याकडं जर मागवता आला तर मागवून घेऊ. खरंच माझ्या जिंदगीत काहीच अर्थ राहिला नाही, बिलकुल अर्थ राहिला नाही.